Hello guys, welcome to my new vlog. नेमकाच पेपर झाला सेशनलचा, आज लास्ट पेपर होता. आता आमचा कॉलेजचा शेवटचा दिवस आज, तर आज signature day. चला तर करूया चालू. दन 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 मार बाबा, तू मारतोय. लहान मारणं जरा. माऊली.
ओ.
हे काय दिसत माऊली माऊली. चला मग आपला नंबर आहे आता.
मग हरवा लागेल तू.
मग.
इधर एकदा धर ना एकदा, मी काढतो याच्यावर.
सखाराम बापू.
अरे थांब ना बापू.
ओरिजिनल काढ ना.
हे नको बॅग, हे नको लावू.
चलो आने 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 मा मा हा मग पहिले मी लिहितो हा. धर. आता बॅग काढी आने.
अरे अक्षय पोराला.
तिकडं वा, थांब. इक्या कुठे? इक्या इके इके वार गई. मग बाय, मग बाय, मी कवारच काढून घेईन मग.
पहिले कोडे. चला विशाल गोरे की या ना.
काही बी.
काय लिहू राहिला? राजा माणूस.
पोरांनी काही काही टाकलं रे बरोबर पाठीवर. काही नाही, ॲप्रोन नाही आणले, शर्टावर लिहिणं झालं डायरेक्ट. शेवटचा दिवस एन्जॉय करणं चाललाय. मला तर कसं तरी व्हायला बा. हात आलाय डायरेक्ट. ताणले आता हे सगळे.
काही समजून नाही राहिलं, पण ते जाऊ द्या.
चलो, अशा प्रकारे आमचा signature day संपला आणि कॉलेजचे शेवटचा दिवस पण संपला. केले चित्र बित्र.
हा हा, घे घे.
आपापल्या माहिती सांग, काय काय नाही फक्त नावाचं नाही माझ्या गर्लफ्रेंड. तू चिपना, तू तुला तर दमच नाही.
इतक्या तर मुली आहे पा ना.
चला, अशा प्रकारे या कॉलेजचं आणि आमचं थोडं फार का होईना नातं तुटलं आजपासून, कारण आज आमचे सेशनल शेवटची होती. सगळं झालंयच आता, फक्त सेमिस्टरचे पेपर राहिले. तर बघू, चालते. चलो, आता जायचं मग गावाकडं. अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. चालते, बाय. हे अजून फोटो शेवटचे.